नमस्कार मित्रमंडळींनो, खेड्यातलं जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आलोय ताजे ताजे वांगे न्यायला. तर चला मग तोडू. तर हे बघा ताजे ताजे वांगे लय लय म्हणजे तोडली बघा. इतकी. आणि ह्याचा आता आपल्याला बनवायचंय खरं वांग, खरं पाण्याचं एक थेंब बी नाही, नुसतं खरं. चला आता हळूहळू गावात काय मग आता तुम्हाला आता वांग्याची भाजीच करून दाखवितो. आणि ते पण कसली नुसती खरी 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 खरी. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं पाहिजे, पाणी पाणी म्हणला पाहिजे. एक तरी वेळेस आशोक भाऊ सोबत जेवावं लागतंय. हा, एक बार खेड्यातलं वातावरण बघा, हे वातावरण याला म्हणायचं खरं खेड्यातील जीवन. चला आता घरी, मोरं बी वरडायलेत, त्यांचा बी जुबीचा टाइम झालाय. तर मित्रमंडळींनो, मी हौसानं वांगे तोडून आणले आणि आमची मालकीन काय म्हणल्या, खरं वांग तुम्हाला सकाळच्याला करूइन, आज खा पोहेच. मग बनवू द्या आज पोहेच, आणि काय मग लाग तयारीला. काय करायचं आज?
आज करायचे पोहे.
पोहे कर चालू. मग पहिले काय करते?
पहिला आता मिरच्या धुते.
पोह्यात जरा बारीक बारीक मिरची असतात, पण तुम्हाला मोठ्या मोठ्या आवडतात. बारीक बारीक खुडल्या म्हणजे निवडायची गरज पडत नाही. तुम्हाला मोठ्या मोठ्या आवडत आहेत.
हो ना.
म्हणजे निवडून टाका, तुम्हाला मिरची खाल्ली जमत नाही.
नाही जमत मला मिरची.
सगळं निवडून टाकण्यासाठी.
तुला जमती का?
मला जमते, पण तुमच्याबरोबर मोठ्या करावं लागतात ना. कढीपत्ता. आता कापून घेऊ कांदा. पाचोळा काढायचा असा आहे, पाचोळाच मध्ये बारका. जरा कांदा कापून आता पण कांद्यानं रडीलच बघा. डोळ्याला पाणी यायला कांद्यानं. आता आपण पोहे वले करू. पोहे जरा बाहेर खडकून आणते.
आण आण.
बघा बघा. आता पाणी ओतून घेऊ त्यात. मीठ टाकून घेऊ. तेल ओतून घेऊ. आता तेल तापलंय, जिरे मोहरी आता भाजून घ्यायची चांगली. आता जिरे मोहरी भाजली, आता मिरची टाकून घेऊ.
चांगली मिरची भाजून घेते आता. मिरचीमध्ये कांदा टाकून घेऊ. कांदा लाल झाला, आता कढीपत्ता टाकू. कढीपत्ता भाजत तर पोहे हलवून घेऊ. असं खाली म्हणजे मिसळत आहे खाली हळद मीठ. आता भाजलं चांगलं हे. कांदा भाजला, मिरची भाजली, कढीपत्ता भाजला, पोहे टाकू. पकडीनं बघून धरायचं आणि हलवायचं. घराला जायला खिडकीच नाही बाया, ठसकामध्येच होतोय समजा, ठसकामध्येच घुमवतोय मिरची भाजूनला. चांगले भाजू द्यायचे पोहे, तेव्हा पोह्याला चव लागते चांगली, नाही तर पिठाला लागते. आता चांगले भाजले बघा, आता उतरून घेऊ. उतरून घेऊन लगेच वाढते जेवायला.
तर मंडळी, या पोहे खायला. आणि तुम्हाला आपलं खेड्यातलं जीवन चॅनल कसं वाटतंय पाहायला अवश्य सांगा. आणि हो, चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एक लाईकची आणि एक सबस्क्राईबची आम्हाला लय गरज आहे बरं का. बहुमोलाचं मत नाही, सबस्क्राईब. तर या पोहे खायला मग.
उद्या दाखवू खरं वांग.